अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांचा पुढाकार. पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी पाठवला शंभर टन उसाचा चारा. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर ओढवलेल्या संकटाच्या काळात शेतकरी सेनेतर्फे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी विविध पातळ्यांवर मदतकार्य सुरू आहे. शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे व प्रदेशाध्यक्ष प्रा जालिंदर पाटील यांच्या आवाहनानुसार पूरग्रस्त भागांमध्ये अन्नधान्य, संसारोपयोगी साहित्य, शालेय साहित्य, कपडे आदी मदतीचा ओघ सुरू असताना शेतकऱ्यांच्या पशुधनासाठी चाऱ्याच्या मदतीची गरज भासू लागली होती. त्या पार्श्वभूमीवर शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या पुढाकाराने पाथर्डी तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पशुधनासाठी तब्बल शंभर टन उसाचा चारा पाठवण्यात आला. टाकळीमिया येथून रविवारी दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता बाजारतळावरून उसाने भरलेल्या दहा ट्रॅक्टर ट्रॉली पाथर्डीच्या दिशेने रवाना करण्यात आल्या. यावेळी सरपंच लीराबाई गायकवाड, उपसरपंच राहुल करपे, राजेंद्र गायकवाड, केशव शिंदे, गुलाम निंगसे, राजेंद्र लोंढे, तालुका प्रमुख देवेंद्र लांबे, मीनाक्षी वाकसौरे, संपत जाधव, सुभाष जुंद्रे, बाळासाहेब जाधव, लतिका गोपाळे, वनिता जाधव, गंगाधर सांगळे, जयंत पवार, सतीश पवार, संदीप खाडे, वसंत कदम, बाळासाहेब कदम, जालिंदर मुसमाडे, सचिन करपे, रमेश सोनवणे व नामदेव वांढेकर आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या पशुधनाला मोठा दिलासा मिळणार असून शेतकरी सेनेच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. एस आर ट्वेंटी फोर न्यूजसाठी रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.